शेतकरी बंधूंनो नमस्कार, महायोजना दूतवर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता लगेचच खरीप हंगामाला सुरुवात होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची बी बियाणे आणि रासायनिक खतांच्या खरेदीसाठी मोठी लगबग दिसून येत आहे. या रासायनिक खताच्या किमती स्थिर ठेवण्यासाठी केंद्र सरकारने एनबीएस योजनेअंतर्गत काही निर्णय घेतले आहेत. त्यामुळे या रासायनिक खतावर आता अनुदान दिले जात आहे. म्हणून 1 जानेवारी 2025 पासून आता रासायनिक खताच्या किमती ह्या स्थिर आहेत. तर नेमकं कोणत्या रासायनिक खताची किती किंमत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या महायोजना चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. आता बघूयात आपण 1 जानेवारी 2025 पासून नेमकं रासायनिक खताची किमती किती आहे. तर आता 1 जानेवारी 2025 पासून डीएपी या खतासाठी 50 किलोच्या बॅगसाठी आपल्याला 1350 रुपये एवढी किंमत ही द्यावी लागणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर 10-26-26 या 50 किलोच्या बॅगेसाठी आपल्याला 1725 रुपये एवढी किंमत ही द्यावी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला 12-32-16 50 किलोच्या बॅगेसाठी 1470 रुपये एवढे आपल्याला द्यावे लागणार आहे. नंतर 50 किलोच्या 19-19-19च्या बॅगसाठी आपल्याला 1675 रुपये एवढी किंमत या वर्षी द्यावी लागणार आहे. त्यानंतर 20-20-0-13 या 50 किलो बॅगेसाठी आपल्याला 1300 रुपये एवढी किंमत यावर्षी द्यावी लागणार आहे. 14-28-0 यासाठी आपल्याला 50 किलोच्या बॅगसाठी 1700 रुपये एवढी किंमत. त्यानंतर 1795 रुपये 50 किलो बॅगसाठी आपल्याला 14-28-14 या खतासाठी द्यावे लागणार आहेत. 24-24-0 50 किलोच्या बॅगसाठी आपल्याला 1650 रुपये एवढी किंमत द्यावी लागणार आहे. 28-28-0च्या 50 किलोच्या बॅगसाठी 1700 रुपये एवढी किंमत यावर्षी ठरवण्यात आली आहे. 15-15-15-09 या 50 किलो बॅगसाठी 1470 रुपये एवढी किंमत आहे. त्यानंतर 14-35-14च्या 50 किलो बॅगसाठी 1800 रुपये. त्यानंतर एमओपी 50 किलोसाठी 1550 रुपये. नीम कोटेड युरिया या 45 किलोच्या बॅगसाठी आपल्याला 266 रुपये 50 पैसे एवढे द्यावे लागणार आहेत. त्यानंतर एसएसपी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट 50 किलो बॅगच्या ग्रॅन्युलेटेडसाठी आपल्याला 570 रुपये एवढी किंमत द्यावी लागणार आहे. तर एसएसपीच्या पावडरसाठी 50 किलोच्या बॅगसाठी 530 रुपये, तर झिंकेटेड बोरोनॅटेड 50 किलोच्या बॅगसाठी 700 रुपये एवढी किंमत आपल्याला या वर्षी द्यावी लागणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, ह्या होत्या 1 जानेवारी 2025 पासून रासायनिक खताच्या सुधारित दराविषयीची माहिती. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.